एकदम
फिट अँड फाईन तर दिसतातच तुम्ही.
76.
ओके.
वय आहे 76.
वाटत नाही, फक्त केस पिकले आहेत.
फक्त केस पिकलेले आहेत.
मोरे भांडणं चालले आहेत, भांडणं चालले आहेत, लपडे चालले आहेत, लपडे बाज मोरे.
आज नवरात्रीच्या सहाव्या दिवसानिमित्त हे इथे कारभारी घराणा, शिवतरगाव, खेड तालुका, वरचीवाडी आणि कारभारी घराणा इथे कुलदेवताची स्थापना वाडवडिलांनी खूप वर्षापासून केली आणि ते कुलदेवता कुमलजा असं देवीचं नाव आहे. आणि ही कुमलजा भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावते, माहेरवासिनीला पावते. ह्या देवीचं नाव असं आहे, जननी कोटेश्री कुमलजा कालकाय गोकरीण असे पिसकरीण. आणि त्याच्यामध्ये महादेवाची एक स्थान आहे आणि ही आमच्या गावाच्या सुद्धा ही सेम देवांचे नाव आहे. ती स्थापना ह्या घरात कारभारी घराण्यामध्ये पूर्वजांनी केलेली आहे आणि ती परंपरा अशी चालत आहे. आणि त्या परंपरेला घेऊन आज सर्वेश आणि त्यांचे मित्र इथे या कारभारी घराण्यामध्ये जयसिंग मोरे जिथे कुलस्थापनाची कुलदेवीची स्थापना केलेली आहे, इथे येऊन त्यांनी आज आपल्या युट्यूबमध्ये त्यांच्या मनाने ते मनोभावी देवीची पूजा करत असते. त्यांच्या देवीच्या मनामध्ये येऊन त्यांच्या मनात जे आलंय आणि ते त्या भक्तिभावाने आज मुंबईवरून इथे येऊन
सर्वेश सचिन मोरे.
हा, त्यांचे नातू आहेत आणि सचिन सर्वेश मोरे यांच्या सगळं आजी आजोबा त्यांच्यासमोर उभा आहे आणि ते देवीला गाणं घालण्यासाठी निवेदन करतायत. म्हणून मी यांचे देवीच्या समोर हात जोडून गाराणं करतोय. ते असे ह्या प्रकारे आहे. आई माते तू जननी तू कोटेश्री तू कालकाय तू गोकरी तू पिसकरी माता माऊली, प्रतिवर्षापूर्वी तुझे ह्या कारभारी घराण्यामध्ये स्थापना झालेली आहे आणि स्थापनेमध्ये नवरात्रीच्या दिवशी तुझ्या माते चरणाजवळ सर्वेश हा आलेला आहे आणि त्यांनी तुझी जी काय इच्छा आहे माता माऊली तुझ्या चरणाशी ठेवलेली आहे. तू पावतेस तिथपासून नोकरी धंद्यापर्यंत राहत्या ठिकाणी शहरामध्ये जिथं जिथं आहे ते प्रतिवर्षाप्रमाणे त्यांची तुझी सेवा करायला येतात आणि तू माता माऊली त्यांच्या पाठीवरती सादर राहतेस, कृपेचा सागर होऊन माता त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतेस. आणि म्हणून त्या तुझ्या चरणाशी आणून ह्या वर्षी तुझी जी मनोभावी सेवा केली आहे ते परिपूर्ण कर. त्याच्या अखंड परिवाराला राहत्या ठिकाणी नोकरी धंद्यावर यश दे, त्याच्या पाठीवरती सादर राहा. हर हर महादेव.
या संताशी.
The next day.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनल देतो ना RajKadamVlogs. तर आपण आजचा नवीन जागा आहे तुम्हाला वाटत असेल, कारण का आपण इथे दुसऱ्यांदा आलो आहे. आम्ही एकदा आलेलो तेव्हा दहावीत आलेलो पप्पांसोबत. तर आता आपण आलेलो आहोत शिवतरला, सर्वेशच्या गावी. तर आम्ही काल आलो दिवा पॅसेंजरनी. तर काल पूर्ण आरामच केला आणि नंतर रात्री भजन होतं आणि तिथे नाच होता कोटेश्वरच्या मंदिराच्या इथे, तर तिथे गेलेलो. पण काल काही एवढं शूट नाही केलं. पण आज आपल्यासोबत आहेत दादा. नमस्कार.
नमस्कार.
सर्वेशचे आजोबा आहेत हे. तर काय म्हणताय?
सर्वेच्या गावाला आलायत ना तुम्ही?
येस.
हं?
येस.
हे सर्वेचं घर.
ओके.
ब्रिटिशकालीन घर आहे.
ब्रिटिश कालीन कधी बांधलंय?
1947.
बापरे, एकदम मजबूत बांधकाम आहे. बाकी काय म्हणताय, काय झाडं बिडं काय लावली आहे तुम्ही?
हा, बघा, ही गार्डन आहे आमची.
हा.
ही केळीची झाडं, हे हापूस, हापूस, इकडे फणस, हे वृंदावन.
हा,
आज हल्दीचे रोप आहे.
हा.
करंद्याचे आहे. हे लाल भोपला म्हणतात, तो मोठा होतो.
हा.
इथे काकडी लावली होती पण ती सुकून गेली.
बापरे.
हे पडवल आहे, लोकांना वाटतो घेवडा आहे, तर ते पडवल आहे.
बापरे. ओके.
आता आपल्याला जायचं आहे कोटेश्वरीच्या देवळात.
कधी?
आता थोड्या टायमाने.
थोड्या टायमाने. आणि धरण बिरण दाखवणार कधी आम्हाला?
हा, धरण ते कोटेश्वरीवरूनच तिथे बाजूला धरण आहे.
अच्छा.
ते मी धरण दाखवणार आहे तुम्हाला.
बाकी तुम्ही मजेत ना एकदम?
एकदम मजा.
फिट अँड फाईन तर दिसतातच तुम्ही.
76.
ओके.
वय आहे 76.
वाटत नाही, फक्त केस पिकले आहेत.
फक्त केस पिकलेले आहेत.
बाकी काय म्हणताय? नमस्कार, हात दाखवा.
हात दाखवा गजातून. व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
ओके, आपण जाऊयात आता. अजून सर्वेची आंघोळ पण बाकी आहे ना?
हो.
लवकर सांगा त्याला आंघोळ करायला काय ते.
आजी म्हणून.
नमस्कार, हात दाखवा. ओके.
सर्वेच्या आजी आहेत त्या.
ओके.
हा.
आता जाऊयात आपण चहा बी नाश्ता बिष्टा करून. चालेल, चला.
चला, आत बघूया घर.
हा, चला आत या.
हे पाणी गरम कराया आम्ही लाकडं ठेवतो हा.
ओके.
का गॅस वाचवतो गॅस.
बरोबर आहे, गावाला तसंच पाहिजे.
ही वर माडी म्हणतात.
हा.
हे इथे लिहिलं ते दिसत नाही.
इथे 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 लिहिले, इथे इथे लिहिले इथे.
1947. 1947 मधला बांधकाम आहे.
हा, बांधकाम आहे. हा.
अखंडित पायंड्या आहेत. लोकांच्या घराला सहा सहा दगडात असतात, आमच्या तीनच आहेत.
बापरे.
खांब, तीन खांबाचा एक दगड.
हा. अच्छा.
दरवाजे सुद्धा असे कोणाच्या हल्ली बघायला नाही भेटणार.
हा, अँटिक एकदम.
असे दरवाजे कोणाचे बघायला भेटणार नाही.
Remember the name Sitaram Kashiram More.
More. आता आत या.
आलोय.
हा आमचा हॉल आहे, गावचा हॉल आहे हा.
बरोबर आहे.
हे सामान ठेवायचा रूम आहे.
अच्छा.
हा किचन रूम आहे.
ओके.
ओके.
हा.
तो किचन रूम आहे. याला आमच्या गावच्या भाषेत पडवी म्हणतात.
पाटची पडवी.
पाटची पडवी.
अच्छा.
इकडे ह्या तिला जोडून ही ओपन पडवी आहे.
ओके.
हे आमचा टॉयलेट आहे.
ऐ, ते कशाला दादा?
असं काय, हे टॉयलेट आहे.
असू द्या.
गावाला लोक हल्ली टॉयलेटमध्ये बसतात, बाहेर उघड्यावर बसत नाही.
बरोबर आहे. ओके. चला, एक आपण टूर घेतलेला आहे, आता आपण जाऊयात. काय म्हणता?
आता आम्ही काय नाही, तू आलायस ना राज, तुझी आता वटी भराय आपण चाललोय कोटेश्वरीच्या मंदिरात.
काय दादा म्हणताय? हा. मम्मीची, मम्मीची.
तुझ्या मम्मीची मम्मीची वटी भराय चाललोय आपण.
हा. आता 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 कुठे जातो आपण ते सांगा.
कोटेश्वरीच्या मंदिरात चाललोय.
आणि कोटेश्वरचं आहे ना?
हा.
हा.
आणि चालताना दम लागतोय.
ते तर दिसतंच आहे तुमच्या आवाजात, तरी पण फिट अँड फाईन आहे एवढी वर्ष.
तरी आता काय 76 वय जरा म्हातारा झालोय बाबा.
हा, ते तर आहे. काय धरण विरण बांधली नाही नवीन?
नवीन धरण बांधलंय, ते दाखवतो आता तुम्हाला.
Okay okay.
आता नदीवरचा ब्रिज पार करायचा की मंदिर आला.
हा. ते बघा, समोर आपण काल इथं आलेलो रात्री, तेच नमन बघायला, नाच बघायला, भजन बघायला.
रात्री आलो होतो.
दादाही होते. पण दादा कसा वाटला कालचा?
कालचा कार्यक्रम भजन बरा होता, पण ते बाल्या डान्स बरोबर नव्हता.
अच्छा अच्छा, चालतंय, चला तेवढं तर तेवढंच. तर जाऊयात आता पुढे.
ही कोडव्याची नदी बागाची नदी म्हणतात आणि ही कोडव्याची नदी.
हा. अच्छा, धरण तिथे वर आहे.
हा, धरण तो तिकडे वर आहे.
हा.
ते कोडव्याच्या नदीला पाणी कमी का, तर तो धरणाचा धरण बांधलेलं आहे ना त्याच्या.
हा. ओके.
आणि ही बागाची नदी.
अच्छा, चांगलाच वाळ आहे एकदम.
हा. हा?
चांगलाच वाळ आहे म्हणतो.
हो, आता याला काय खेकडी विकडी भेटू शकत नाही, हा गढूळ पाणी आहे.
हा, ते तर आहे. पाऊसच पडतोय एवढा तर काय काय ताते काय म्हणताय? एकदम मस्त. गावाला आलोय 2 दिवस काय.
हे गाडीवाले पुढे पुढे जातात, आपण मागे.
आपण आपली 2 चाकाची गाडी आहे ना आपली पण.
गाडी आणि चालताना दम लागतोय ना.
हा.
हा, ही आमच्या बहिणीची जागा, काजू लावलाय.
ओके, नक्की या काजू खायला.
हा. या टायमाला मानकरण बरोबर केलं, साफसफाई.
ओके, आता आलो आपण मंदिराजवळ.
आता मंदिराजवळ आलोय.
हा.
त्या याचा गेटचा फोटो काढा बघू.
ओके, काढला.
हा. कसा? हवा या ना बाजूला.
बाबाकडे आलो ना आपण, बाबाकडे बघताय थोडा बाबू.
हा.
अरे काय आपली गिराईक मुलं आता इकडे येऊ नवाजी तिकडे येऊ.
नमस्कार. नाही तुझा.
आपण निघाले 12.
बाय माझी आई देवी तू कोटेश्वरी कालकाई काळुकेरी सिद्धिने सोमेश्वरी भगवंता राजके भगवान भगवंत भगवान ओटी भरत आहे.
हा, 2 वाजले, पण 2 वाजता 12:30 वाजले आणि भंडारा करून मस्त आला सूर्य.
एकंदर असू दे, आयुष असू दे, राजकर्म आलेला आहे.
हा.
एकंदर यामध्ये सर्व मनोरथ पूर्ण करा. एकंदर यामध्ये जॉबसाठी भगवंत मुंबई ठिकाणी असेल, पुणे ठिकाणी असेल, अन्य ठिकाणी असेल भगवंत असेल तर कृपाशीर्वाद असू दे. ही छाया असू दे, सद्गुरू साहेब तिथे पाच असू दे. एकंदर यामध्ये रात्रंदिवस हिंडत असतात, नक्षत्रांच्या ठिकाणी फिरत असतात. एकंदर यामध्ये गाडी घोड्यातून हिंदत हिंदत फिरत असतात. कोणाच्या ठिकाणी त्याला जवळ एकंदर यामध्ये सोयी सांभाळ धोका पडला देखील सकाळी कुटुंबाचा पत्रे होते. अरे साला
किलो झाले.
चांग बरं.
किती?
हे कोटेश्वरी मंदिर आहे शिवतर गावाचं.
हा.
याची स्टोरी तुम्हाला सांगतो.
ओके.
एक शेतकरी इथे नांगर धरला होता.
अच्छा.
त्याचा फाल इथे लागला आणि तिथून मग दुधाचा झरा आला बाहेर.
हा. हा.
मग ते खोदून पाहिलं त्या ठिकाणी तर शंकराची पिंडी निघाली.
अच्छा.
म्हणजे ते जुनी गोष्ट आहे, ब्रिटिश काळातले आहे, ब्रिटिश काळातले तेव्हाची.
काही वर्ष झाली म्हणजे. हा हा. हा हा.
मला वाटतं आता 9वी पिढी चालू आहे या ठिकाणी. मग गावच्या लोकांनी शिवतरच्या निम्माईच्या लोकांनी हे मंदिर बांधलेलं आहे असं.
अच्छा. हा. हा. अच्छा. मग असं सगळी स्टोरी आहे.
आता इथे ते कार्यक्रम, नवरात्रीला कार्यक्रम असतो.
आपण कालच आलेलो. अच्छा.
नवरात्रीला कार्यक्रम असतो, अगदी 9 दिवस महाप्रसाद पडतो.
हा.
गावातले सर्व मुंबईवाले, पुणेवाले सर्व चाकरमानी येतात ओट्या भराया.
हा.
पाहुणे रावणे सुद्धा येतात ओट्या भराया.
यंदा मी पण आलोय.
आणि आमचा सर्वेचा मित्र राज सुद्धा आलेला आहे.
<laughs> ओके, असं सगळं आहे म्हणजे आहे याची खासियत स्टोरी. तर आता कुठे जायचं आपल्याला पुढे?
आता आपल्याला धरण बघायला जायचं आहे.
हा, ते वरच्या अंगाला तिथं.
ते आहे, हे आमच्या कारभारी घराण्याचं.
हा हा.
आम्ही 3 वर्षांनी इथे बकऱ्याची राखण देतो आणि कोंबडे देतो या ठिकाणी.
राखण देता. अच्छा अच्छा अच्छा. ओके, आता आपण जाऊयात मग वरती.
हा. ते तो दिसला.
हो दिसला, चौतारा बांधलाय तिथे ना.
हा.
ओके.
हा शिवतर गावचा धरण आहे.
हा.
अजिबात भीती नाही. आता ही काय केवढी भिंत दिसते, 1 2 3 4 5, त्याच प्रकारे त्या बाजून सुद्धा आहे.
हा. अच्छा.
वरणा जवळजवळ 5-6 गाड्या जातील एवढी रुंदी आहे.
बापरे. हा.
आणि तो पाणी साईडने काढलेला. आता एवढा धरण भरलेला आहे.
हा.
आणि तो सरीचा डोंगर वरचा दिसतोय समोर तो, तिथे शिवाजी महाराज किल्ला बांधत होते.
तो वरचा. हा. हा.
ते लोक म्हणतात ससाशीला अपशकून झाला म्हणून किल्ला बांधायचा सोडून दिला.
हा. सोडून दिला आणि.
आता आपण वर जाऊया धरणाचा पाणी बघाया. हा, चला बघू.
ओके चालेल, चला तुम्ही दाखवा वाट, आम्ही येतो पाठवून.
हा, जमला. आता आपण आलोय शिवतर गावचा धरण बघाय. हा धरण बघता, फुल तुडुंब भरलेला आहे. साईडने पाणी काढलेलं आहे कालवा करून.
हा.
तसं मध्ये पण ठेवलेलं, पण मध्ये नाही अद्याप चालू केलेला, तर साईडने काढलेलं आहे. हे इथं आमची भात शेती होती.
अच्छा.
हा कुवाऱ्याचा होल म्हणतात. हा आमच्या शेतीलाच लागून होता.
कुवाराचा होल. हा.
आणि तो वर कड्या होता, तो पुरा फोडलेला आहे सुरुंग लावून.
हा. हा. हा.
आणि त्याच्या वरच्या बाजूला वरखासल होती.
अच्छा.
आणि इथं हा रहाट म्हणतात.
हा.
ह्या रहाटात पण आमची जागा होती. आम्हाला हे कोटेश्वरीचा देवला आताच आम्ही सध्या तिथून जाऊन आलो.
हा.
आणि गावातले शिवतर गावाची घरं.
अच्छा.
अगदी जवळजवळ 3-4 मैलाचा अंतर होईल एवढे गावाची लांबी आहे.
हा.
आणि जवळजवळ 2 ते 3 मैल रुंदी होईल. तो आमच्या गावदेवीचं मंदिर.
हा.
गावदेवीचं नाव जननी आहे, जननी शिखर, इथून शिखर दिसतोय.
हा.
आता आम्ही तिथे जाणार आहोत.
हा.
नंतर तुम्हाला ती माहिती देतो.
ओके.
तो कोटेश्वरीचं मंदिर दिसतोय ना, तिथून 10 मिनिटांच्या 5 मिनिटांच्या अंतरावर देवकोंडी आहे. देवकोंडी.
हा.
पूर्वी एखाद्या आमच्या गावात कार्यक्रम असला तिथं पचकता वगैरे नारळ विडा पानाचा विडा असं ठेवला की संध्याकाळी ठेवायचा आणि सकाळी कार्यक्रमाच्या दिवशी यायचं त्या ठिकाणी भांडी भेटायची गाव जेवणाला.
हा. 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 अच्छा.
नंतर काय झालं, असे दामीच लोक असतात ना, ती भांडी आलेली त्यांनी वापस घेऊन गेली नाही,
हा. अच्छा, घेऊन ठेवली मग त्याच्याकडेच.
त्याच्याकडेच ठेवली त्यांनी.
हा.
त्याच्याने तेव्हापासून बंद झालेले आहे.
ते बंद झालं. अच्छा.
त्याच्याने तिला देवकुंडी नाव पडलं होतं.
ओके. सर, धरण बघून आलेला. आता आलेलो आहोत आपण ग्रामदैवताच्या मंदिराच्या इथे, श्री जननी कोटेश्वरीचे मंदिर, शिवतर येथे. कुठली वाडी मोरे? पलीकडची वाडीत आहे हे. सुंदर असा परिसर. गवत वाढले जरा, पाऊस खूप आहे गावाला. आता जाऊया जरा आतमध्ये आणि दर्शन घेऊयात मातेचं. सुंदर असं गाव.
ब्रिटिश सैन्यात होते.
ब्रिटिश सैन्यात होते. ओके. आणि हे मंदिर आता आपण जाऊयात आतमध्ये आणि बघूयात. शिवशंकराचं पुरातन मंदिर शिवतर येथे स्तंभ बांधलेला आहे. जाऊयात आतमध्ये एकदम. तर मी तुम्हाला एक वेगळं काहीतरी दाखवण्याचं हे करतो. तर हे जे तुम्हाला दिसतंय, जे कोरलं एका दगडावरती, ते म्हणजे सती जाण्याचा एक सिम्बल आहे. म्हणजे ती व्यक्ती जी होती त्या सती गेलेल्या. आणि तुम्हाला माहितीच असेल, जर आधी आपल्याकडे परंपरा होती सती जाण्याची, आणि मग आपल्या जिजाऊ मासाहेबांनी ती बंद केली ना. हां, तेव्हाचा इतिहास आहे. एकदम ऐतिहासिक गाव आहे तसं बघायला गेलं तर. हे पहिल्यांदाच पाहिलं मी पण आणि ऐकलं आहे याच्याबद्दल. तर बस एवढंच. हात म्हणजे हाताचा सिम्बल आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि तसं सगळं आहे. तर त्यांची समाधी आहे तसं बघायला गेलं तर. तर हे ते मंदिराच्या समोरच आहे. ओके. शबास.
डेंजर रे एकदम. ओ my God, काय हा पाऊस.
हे करतायत ए हा
काय करतायत मग? गाराणा घाला ना एक त्याला,
म्हातारे बानो.
नाही ओळखत.
ओ देवा,
एक चांगला गाराणा घाला दादा.
9 बॉल मध्ये 14 रन.
मावशी काय बोलली?
4
शाबास
दाखवता.
6 out out 6 6.
शाबास शाबास शाबास.
बोललो ना, बोललो
अरे विकेट की काय विकेट आहे, विकेट.
नाही.
अरे हो विकेट.
हा? देवा,
काय रहा विकेट आहे. दादा गाराणा घाला एक पॉवरफुल वाला काहीतरी.
केवढा गाराणा घातला, मला वाटला 6 गेला, खुश झालो मी.
विकेट
तुम्हीच बोला ते आउट आउट आउट.
तो का घेतला काय
आयला मला वाटलं पब्लिक आहे.
शॉट.
6. अरे वा, त्यांची हवा गेली आता, नाक धरले. जिंकले. 4. इंडिया जिंकला रे, जिंकला.
देवा देवा,
3 बॉल 3 147 केले.
एकच रन मारला तरी फक्त येऊन.
रिंकू सिंगने मारला, 2 बॉलवर राखून जिंकले.
कडक कडक.
हट, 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 तुझ्या पच्च्या.
The next day.
चला तर मग आजी सुट्टी संपलेली आमची, बाय बाय.
चल, बाय बाय.
तुम्ही कधी येणार आहात?
आम्ही दिवाळीला.
ओके, या सावकाश, बाय बाय.
चल हा, आई बाबांना विचारलं म्हणून सांग.
ओके चालेल, बाय.
चल बाय, सांभाळून जा, सांभाळून या.
होय होय होय, Bye bye bye.
हम्म? चल बाय बाय.
तर वाजले सकाळी 6:45, निघालो आहोत आपण जायला मुंबईला. दादा पण येतात आपल्यासोबत खेडला. तर झालेली आहे दिवसाची सुरुवात. एकदा पुन्हा एकदा चाकरवाणी चालले दसरा करून. आता जाऊयात मुंबई एसटीला शिवतरवरून डायरेक्ट आणि खेडला उतरून कल्टी मारायची. चला तर भेटू पुन्हा एकदा दिवाळीला.
Bye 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 bye.
Yes yes, जावा सावकीस.
चल.
चला चला, दादा आम्हाला सोडायला आलेले खेडपर्यंत.
बरं आहे. हा.
आता देतो निरोप त्यांना, या दिवाळीत नक्की लवकरच. बाकी काय म्हणताय?
काय नाही.
मजा आली शिवतरला एकदा परत एकदा फिरून.
हो, मागे आलो तुला बरोबर फिरवले नाही ना.
हा, 6 वर्ष अगोदर आलेलो मी.
हम्म.
आता येऊ पुन्हा एकदा नक्कीच. Bye bye.
शिमग्याला.
चला बाय बाय.